काय का चितकुल बेंबे?
ए पाटील बसला पारवर खोगीर घेतला बरोबर.
ए ए नीट बोल ना.
हा बोलण्याची
बोलण्याची चुटकी तू खालूनची लप फुटकी.
ए ए ए तुम्हाला नगर आधी लागू.
तू बी माय नादी नका लागू.
हे बाय गाव की मग उठल्या पाणी काल खळं घेऊन गेली.
गावकी मय
हा कस काय तू मग खळं घेऊन चालली?
अगं गावकी माझी सुद्धा आहे.
हा डायरेक्ट तू उपल्याच्या पोंग्यात जाऊन बसली खाली कोणीच कोणी
अरे फोन घेत बसले मला काय मारत होतो का तिथं वय ग?
खळ्यासाठी तू मरमर.
मग माझी गावकी मी काय बी करीन.
हा काही बी करेन.
मग
एक काम कर, चल पाटलाकडं.
काय करायचं? पाटलाचं भूषण.
पाटलाला जुना सगळं माहिती गावात पहिलं कोण आलं?
अगं पाटलाचं भूषण तुला सन्मान अजिबात नाहीये.
ए टेपले जास्त बोललो.
ए फुटाणे
चल पाटलाकडे. पाटील
दोघी बी आला
पाटील पाटील म्हणा पाटील पाटील पाटील
पाटील मानवरा, पाटील मानवरा,
पाटील नवरा
पाटील मानवरा सुतार माझा नवरा.
पाटील लावा.
भांडा लागल्या गावात.
अहो काय सांगा पाटील तुम्हाला, ही सकाळीच उठली सुताडी, सकाळी उठली बगरता धुतल्याचं मला भांडली ती पाटील. मग
पाटील हे उठलं हिला काय अक्कल आहे का?
पहा माया पा
मध्ये गाव की मग हिला काय म्हणलं, एक काम करू गाव
बर समाधान घ्यायचं वाटू.
समाधान कसं हिला तरी म्हणलं भूस घेऊन जा आणि मी घेऊन जाईल.
भोसाचा मला काय पुराचा का त्या भोसामध्ये वय का?
आंबे पिकू घालत म्हणलं पुन्हा.
तुम्ही काही भांडू नका.
हा
मला जर सल्ला जर घेता असेल तर चांगलं होईल.
काय करायचं पाटील?
तुम्ही सवाल जबाब करा.
हा
जिची कारागिरी सर भरत तिला वर्षाचं बोलवतो, जी कमी पडत
हा असं का
पाटील माय कडून बोला तुम्हाला घुस करीन.
घुस करशील
तुम्ही माणसाला काय तुम्ही माणसा माय खूप बोला तिथे खूप काय बोल तुम्हाला आहे ना मी सकाळी सकाळी पाहिजे
तो है कोण काय करशील? ए काय असं म्हणणार
चहा
पाटील तुम्ही कधी माझ्याकडून कधी अलीकडे?
तो आपण कोणता आहे?
अहो पाटील तुम्ही माझ्याकडून जर बोलले तर मी सकाळी सकाळी तुम्हाला सकाळ कर कापीन.
बापरे, असं म्हणणं मग
कोंबड कोंबड कापीन ना पाटील. मग
तुम्ही पाहुणचार दोन्ही बी खाई.
म्हणजे तुला वाटतं काय मी काय त्या घोषणा करणार अशीच करते तुम्हाला माहिती पहिल्यापासून.
उकळायला पाणी पाहिजे फक्त.
तू आता माय उपल्याला कशी जाऊन जागे मग सांगते तुला अशीच करते. नाही पाटील मला सोडावर तुम्ही हे अशीच करते कधी मी.
हे भोसत नाही का पाटील आमच्या?
तुम्ही जर जास्त चढचढ केलं एका एका फटक्यात
हा
पाटील हे गाणं मांडून खाली ठेवा तुम्ही.
दुःख बाहेर. हा बर बर, सवाल जवाब करू.
हे बघा, तुम्ही जबाब.
हे बघ, मी आता सवाल टाकणार, तो का उत्तर नाही दिलं एका बुकीत तो अंडा भर शंभूड घालीन मी आता.
काय हरकत नाही. नाही दिलं माय शेपडाचं तुला काय लोणचं घालायचं काय होय ग?
गावात देखील ना म्हणून.
हा अगं माझ्या आईल्या अशा बसिल्या माझ्या लाकडावर. बाई माझ्या लाकडावर वर. तुझा कशाचा आधार ग राणी गिरदाजी, तिथं कशाचा आधार होय राणी गिरदाजी. अगं माझ्या आईल्या का अशा बसिल्या माझ्या लाकडावर.
तुझ्या लाकडावर
तुझं कशाचा आधार ग राणी गिरदाजी. काय काय तू तिथं?
काय आहे मग? अगं तोय माडी कशाची?
खांब माय लाकडाचे, फळे माय लाकडाच्या, दरवाजे माय लाकडाचे, खिडक्या माय लाकडाच्या, कारीगीर माय लाकडाचा.
किच अरे अंडा मासाचा असतो तो,
हा ते हाडामासाचं आहे.
आणि एवढ्यांदा तू फुगा लागली.
काय कर तो काय का तिथं?
अगं ऐकून घे, तुझ्या आईला अशा बांधल्या तुझ्या लाकडावरी रे.
हा
अरे तुझ्या लाकडावरी, अगं तुझ्या लाकडावरी वाकस गरम हरी हो राजी गिरदाजी.
कोणाचं मौर्य होय राणी गिरदाजी.
ए, मला सांग, ह्या माडीला कधी ते वाकस टिकलं नसतं तेव्हा दाता पुढे सोडले असते,
अगं तेव्हा कशी काढून फेकून देते दिवट्याच्या पुढ्या दातात सोले.
काढून फेकून देणार. तो हे सोड ना.
दिवटे नाही का सोलाला दात?
ए ए शहाणी, दाताना जर ढिलप्या सोडल्या असत्या तर मशनी कशा निघल्या?
अ पाटील, आता हरली पण
हा ये हरली हरली.
पाय द्यायला दातात सोडल्या नाही का ते द्यायच्या तोंडाकडे पाय बरं.
सोडले असते.
कुठं दातच नाही राहिले. सोलू सोलू माड्या बनू बनू.
नाही बघ, मोठं मोठं कंटरात.
अगं तुला माहितीये का, एका एका प्रश्नाला मी काय हरणार नाही अजून माझ्याकडे नाहीये.
हा काय येतोय कडे आता?
अगं माझ्या गोंधळाच्या गाणे चालले माझ्या लाकडावर.
बाई माझ्या लाकडावर वर तुझा कशाचा धार दाजी जिरदाजी जी.
तिथं कशाचा धार हो राजी जिरदाजी गजी. काय रे
म्हणजे माय लाकडाचा डप माय लाकडाचं तुंतुन माय लाकडाचं तो काय तिथं?
लाकडाचं? अगं माझं आहे म्हणून तू सारं बरोबर म्हणती, माझं सुद्धा तिचा आधार आहे.
हा काय तो तिथं?
सांगायचं तुला, वाघ्या वादळाचे गाणं चालते तुझ्या लाकडावरी रे.
हा
अगं तुझ्या लाकडावरी तू तुझ्याला दर्पणाची मौर हो राजी जिरदाजी गजी.
तुझ्याला तारपणाची मौल होय दाजी दाजी.
मला सांग, ती बारीक तार काही नसती, तू बेसुरी गायली असती, तू इथं कोणी बसायला ऐकलं नसतं पुन्हा.
हा
कुत्र्यासारखी वय असती.
कुत्र्यासारखी तू एवढी असती.
हे एवढं शकतात
अगं तारे पण ते स्वरामध्ये आढळलं येतो माणसाला,
याची पिटी आणली असती. हा हा ती वर्ड
तिला तिला सुद्धा तारला ठिकाण नाही.
असं आहे का?
मग
एवढं शकून तुला तार भारी भरले का तू?
आणि मग काय आता
अगं ऐकून घे. अगं येरीवरती मोठं चालली माझ्या लाकडावर. अगं माझ्या लाकडावर वर तुझा कशाचा धार ग दाजी दाजी
तिथं कशाचा?
विष्णू दादा बोलले असताना शंभर रुपयाचं दान दिलं बोळे बघताना. काय का तो तिथं?
काय काय म्हणली ग तू?
अगं सगळी मोठ कातड्याची, त्याला वडण माय लाकडाची, बैलाला तू माय लाकडाची, दोरी माय लाकडाची, काय तो तिथं?
हा हा लाकडाचं, हा अगं माझा आधार आहे म्हणून त्या विहिरीतून पाणी तू वर काढी.
खरं काय?
मग सांगू तुला, हिरीवरी मोठ चालती तुझ्या लाकडावर.
हा हाय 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 हाय.
अग तुझ्या लाकडावरी नकण्याला अरपणाची मौर हो राजी जिरदाजी गजी.
कण्याला कोणाची मौर हो दाजी गिरदाजी.
ए मला सांग, ती इतकुशी कार कधी नसती तर तोही बैल, ती तुही दोरी आणि ती तुही मोठ पाण्याजवळ गेली असती.
एवढी शिकार अगं त्या घरमालकाचे बोट घालीन तिथं, मग बोट पुरत नाही बाई तिथं.
तो एक घाल ना बारीक पडते का दोन बोट.
ऐकून घे.
हा
अगं शेतकऱ्याचं आवत चाललं माझ्या लाकडा बरोबर, बाई माझ्या लाकडा बरोबर. तुझा कशाचा आधार ग दाजी दाजी दी.
तिथं कशाचा धार हो राजी जिरदाजी गजी.
आग शेतकऱ्याचा आवत चाललेलं माझ्या लाकडावर, तिथं तुझा कशाचा आधार आहे?
लाकडावर काय ग तो तिथं वखर तुझ्या लाकडाचं लाकडाचं जांडुळे तुझ्या लाकडाची.
वखर माय लाकडाचं, रुमन माय लाकडाचं, दांडी माय लाकडाची, जो माय लाकडाचं, दानोळे माय लाकडाचे, तो काय तिथं?
हा आणि माझं काही नाही. अगं माझं तिथं वस्तू आहे म्हणून तू रान ते साफ करती.
आता हागली तू.
ए ऐकून घे, शेतकऱ्याचा उचालता तुझ्या लाकडावरी रे, तुझ्या लाकडावरी वसू पासपणाची मौल हो राजी जिरदाजी गजी.
हा वसुपास कोणाची मौर होय दाजी गिरदाजी.
मला सांग, ती पास कधी नसती तू काही तू काही वावर नीट नसतं झालं.
नुसत्या फुले पडल्या असत्या.
आणि पावसाळ्याच्या टेमाला सारख्या लावा टेमाला त्या पुढेच बडीत पळली असती.
अगं देवट्या दादाची मांडी कापून मध्ये लावली असती.
ए तिची मांडी बारीक पडली, तू मांडी घाल.
हा मग मांडी नाही पुरत ना करायला.
असं आहे का?
हा गोल्ड ऐकून घे, तुला वाटतं की एवढं तू भारी नाही मारणार, अगं लय मोठं आहे अजून.
बर बर. मग आता काय तुझ्याजवळ?
ऐकून घे.
हा
अगं बैलगाडी अशी बनली माझ्या लाकडा बरे.
बाई माझ्या लाकडावर वर तुझा कशाचा आधार ग दाजी दाजी.
तिथं कशाचा धार हो राजी दाजी गजी.
अगं बैलगाडी बनली अशी माझ्या लाकडावर, तिथं तुझा कशाचा आधार.
तुझ्या लाकडावर. हा,
आता बैलगाडीचा फुफा आहे, सगळी बैलगाडी माझ्या लाकडाची, चाक माझ्या लाकडाची टाली जू मध्ये दोन लाकडं, त्याच्या खाली तू.
तुझ्या लाकडाची काय लाकडाची लाकडाचं तू ए अगं माझा सुद्धा तिथंच आधार आहे.
आता आता बोलू
ऐकून घे, तू काय एवढी खाटकाची कुत्राने फुगू नको, ऐकून घे.
अगं तू नका फुगोय. हा अगं बैलगाडी बनली अशी माझ्या लाकडा,
काय म्हणला? तुझ्या लाकडावरी तिथं आक कोणाचा मौर हो राजी राजी गजी.
हे आकपणाचा मौन हो राजी राजी.
मला सांग,
हा
आक नसतात मग?
आक नसतात एखादं हे घातलं असतं लाकूड मध्ये आम्ही
अगं ते लाकड एखाद्या पावसाच्या टायमाला मोडून गेला असतो, तू बदकम पडली असती.
एवढ्या.
अगं ते लोखंडी म्हणून तू सावित राहती आणि कुटुंबी चालले जाती.
असं आहे का?
मग आता काय राहिलं?
अगं ऐकून घ्या अजून, एवढी लगे त्या बैलगाडीची एवढी शका आकाना लागले फुगायला तू.
आणि मग आहेच माझं काय?
अगं लय मोठा अजून. अगं कुंभाराचं चाक फिरत माझ्या लाकडावर. बाई माझ्या लाकडावर तुझा कशाचा आधार ग दाजी दाजी.
तिथं कशाचा धार हो राजी राजी गजी.
अगं कुंभाराचं चाक फिरत माझ्या लाकडावर, तिथं तुझा कशाचा आधार.
तुझ्या लाकडावर अरे
ती दांडी फिरायची माझ्या लाकडाची, चाक माझ्या लाकडाचा, पाठ बसायला माझ्या लाकडाचा, त्याला खालून ते बारीक खोकड माझ्या लाकडाची.
लाकडाची लाकडायचं लाकडाचा लाकडाची.
तो काय ग तिथं गुजे?
ए फुगे ऐकून घे ना.
हा सांग.
कुंभाराचं चाक चालत तुझ्या लाकडावरी रे. आज तुझ्या लाकडावरी तिथं फिरी कोणाची मौर हो राजी राजी. मला सांग, पहिलं होतं, पहिलं काय होतं? लाकूड ते होतं, गारगोटीची आर होती.
हा हा
पण आता सारा इंटरनेटचा डबा निघला, आता बेरिंग आले त्याला.
असं आहे का?
मग.
बाप लयच अवघड झालं.